माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विजनप्रमाणे राज्यभरात तो शंभर दिवसाचा एक आराखडा तयार केला होता आणि त्या अनुषंगाने काम करून आपल्याला कामगिरी करायची होती. तर त्याचं मूल्यांकन आताच पार पडले आणि क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या मूल्यांकनानुसार नांदेडचा राज्यभरात पाचवा नंबर आलेला आहे. तर निश्चितपणे ही खूप आनंदा आनंदाची आणि समाधानाची बाब आहे, कारण त्यामुळं आपण गेल्या शंभर दिवसामध्ये जे काही काम केलं आहे त्याचं एक सगळ्यांना मोटिवेशन आमच्या टीमला मिळालं आणि दुसरी गोष्ट आणखीन याच्यापेक्षा चांगलं काम करण्याची एक प्रेरणा मिळालेली आहे. त्याचसोबत ही एक सुरुवात आहे आणि याच पद्धतीने ज्या आज आणखीन आपल्याला प्रोसेस सिम्प्लिफिकेशन करायचं आहे किंवा लोकांना जास्तीत जास्त न्याय द्यायचा आहे त्या संदर्भात पुढची आमची तयारी पण चालू झालेली आहे. तर निश्चितपणे खूप चांगली गोष्ट आहे आणि आम्ही असंच काम यापुढे करत राहू.
सर, वर्धेचे जिल्हाधिकारी असतानाही आपण चांगलं काम केलं होतं. मुख्यमंत्र्यांचा सत्कार केल्यानंतर हा दुसरा पुरस्कार मिळतो जिल्हाधिकारी.
राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियानामध्ये मागचे पुरस्कार जाहीर झाले नव्हते आचारसंहितेमुळं, त्यामुळं त्याची घोषणा रिसेंटली झाली आणि त्याचसोबत राज्यसेवा हक्क या कायद्याची दशकपूर्ती आणि पहिला राज्यसेवा हक्क दिन साजरा करण्यासाठी त्यांनी राज्यभरातील तीन कलेक्टर निवडले होते. त्यामध्ये वर्ध्याला सेवादूत हा प्रकल्प आम्ही राबवला होता, म्हणजे नागरिकांना घरपोच सेवा, तर त्यासाठी हे दोन पुरस्कार वर्ध्यासाठी मला मिळाले होते आणि आता हा तिसरा पुरस्कार नांदेडच्या या केलेल्या कामासाठी आपल्या सगळ्या टीमला मिळतो.
सर, मे महिना सुरू झाला, राज्यात आज जिल्ह्यात पाणीटंचाईची काय परिस्थिती आहे?
पाणी टंचाईची स्थिती सध्या जर बघितलं तर आपल्याकडे चौदा टँकर्स जिल्ह्यामध्ये चालू आहे, चाळीस विहीर आपण अधिग्रहित केलेले आहे. तथापि आपल्याकडे जे मोठे प्रकल्प आहे त्याच्यातला पाणी साठा मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये तेरा टक्के जास्त आहे. त्यामुळं आम्ही नागरिकांना विनंती केलेली की आपण पाण्याचा जपून वापर करावा आणि त्यासोबत ज्या ज्या ठिकाणी एकदम मोठ्या प्रमाणावर शॉर्टेज येईल तर त्या ठिकाणी टँकर किंवा मग विहीर अधिग्रहण करून लोकांची ताण भागवण्याचा आमचा प्रयत्न असेल. पण सध्या तरी परिस्थिती समाधानकारक आहे आणि आमचं प्रशासन सज्ज आहे.
सर, खरीप हंगाम तोंडावर आले, खतं बी बियाण्याचा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी जे बोगस खतं आढळून आले त्यापूर्वी, यावर काय कारवाई केली जाईल, कसं कसं नियोजन असणार?
काही दिवसापूर्वी एक इलिगल खत विक्री एका ठिकाणी होत होती, त्यासाठी त्यावर कारवाई झालेली. तथापि इतर अशा कुठल्या घटना नाही आहेत. आणि बी बियाणांचा आणि खतांच्या सप्लायसाठी आमची नुकतीच मिटिंग झाली. याच्यामध्ये आपल्याकडं विशेषतः मोठ्या प्रमाणात कापूस आहे, सोयाबीन आहे आणि थोडा काही प्रमाणात तूर आहे. तर कापूस आणि सोयाबीनच्या बियाणांची पुरेशी उपलब्धता याचं नियोजन आपण केलेलं आहे. आणि जे आता स्व नवीन जे जे गोदावरी वाण असेल किंवा आपलं सोयाबीनचं पी डी के व्ही आंबा आहे, सुवर्ण सोया, या या पण नवीन व्हरायटी आलेल्या आहेत चांगल्या. आणि सर्व एजन्सीज ज्या सप्लाय करणाऱ्या आहेत, महाबीज आहे, यांच्याशी आम्ही कॉर्डिनेशनमध्ये असतो. कुठल्याही वर्षी बियाणांची टंचाई कधी येत नाही, त्यामुळे आम्ही यावेळेस अलर्ट आहोत की आपला जिल्ह्याचं आवंटन आहे ते बाहेर जाऊ नये म्हणून आम्ही टीम्स गठीत केलेल्या आहेत. आणि त्याचसोबत जो लिंकिंगचा प्रश्न आहे हा पण मांडला गेला होता, तर तशी पण आम्ही सर्व एजन्सीला विनंती केलेली आहे की लिंकिंग म्हणजे जरी तुम्ही बायो फर्टिलायझर प्रमोट करत असाल किंवा नॅनो युरिया आहे, सल्फर कोटेड काही खतं आहेत किंवा जी आंबव आंबवलेली मळी वगैरे जे आहेत, तर त्या त्याच गोष्टी ते प्रमोट करतात, लिंक करतात असं त्यांचं सांगणं असलं तरी पण त्याची किंमत मार्केटपेक्षा जास्त नसावी आणि त्याची कुठली सक्ती शेतकऱ्यांना करू नये असं आम्ही आवाहन केलेलं आहे.